आज जवळजवळ पंचवीस वर्षाहून जास्ती काळ झालेला आहे की मालवणची भुयारी गटार योजना रखडलेली आहे, फसलेली आहे आणि ती भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकलेली आहे.
बसलेली आहे.
जी छत्रपतींनी आमच्यावरती, मालवणवासियांवरती किल्ले शिव सिंधुदुर्गाची निर्मिती करून, उभारणी करून केलेले अनंत उपकार आहेत.
त्यामुळे
पण शासकीय योजनांच्या बाबतीतलं मी सांगतो, एका बाजूला निधीच्या कमतरतेची ओरड आणि दुसऱ्या बाजूला ह्या भूमिगत वीज वाहिन्यांचं काम चालू असताना त्याचबरोबर जवळजवळ पावणे दोनशे कोटी रुपयाच्या खर्चाचं पेंडूरच्या सबस्टेशनवरनं मालवणपर्यंतच्या ओव्हरहेड लाईनचं सुद्धा काम चालू आहे.
आणि निसर्ग बरोबर.
एक महत्वाची गोष्ट की पर्यटन विकास किंवा एकंदरीत विकासाचा विचार हा फक्त आर्थिक विकास या दृष्टीने कधीही होता नाही.
भटकंती विथ समीरमध्ये आज आपल्यासोबत आहेत श्री नितीन वाळ नितीन वाळके. पर्यटन व्यावसायिक आहेत, राजकीय विश्लेषक आहेत आणि किराणा व्यापारी पतसंस्थेचे चेअरमन आहेत. तर त्यांच्याकडनं जाणून घेऊ पर्यटनाची नवीन दिशा काय असेल. तर आपल्याला काय वाटतं की ह्या पर्यटन नगरीत वाढीसाठी वाढ झालेलीच आहे पर्यटनाची, पण येणारा जो पर्यटक आहे त्याला सुखसोयीसाठी आपल्याकडे काय उपाययोजना आहेत?
एक महत्वाची गोष्ट की पर्यटन विकास किंवा एकंदरीत विकासाचा विचार हा फक्त आर्थिक विकास या दृष्टीने कधीही होता नाही. तसा तो झाला तर काय होतं याचं ज्वलंत उदाहरण गोवा आहे. त्यामुळे पर्यटन विकासाची कुठलीही बाब मांडताना, संकल्पना मांडताना, प्रकल्प मांडताना केवळ आणि केवळ एक प्रकल्प असा विचार न होता यातून इथल्या स्थानिक माणसाच्या बरोबर येणाऱ्या पर्यटकांना ते किती आनंददायी होऊ शकतं, त्यांच्या दृष्टीनं ती किती प्रेक्षणीय होऊ शकतं आणि मग त्यातून जमा खर्चाचा म्हणजे लागणारा निधी आणि येणारा उत्पन्न हा विचार. पण पहिली महत्त्वाची गोष्ट की हे जे काही पर्यटन शहर म्हणून नावारूपाला येत आहे याच्या पाठीमागे जी छत्रपतींनी आमच्यावरती, मालवणवासियांवरती किल्ले शिव सिंधुदुर्गाची निर्मिती करून, उभारणी करून केलेले अनंत उपकार आहेत आणि निसर्गाने जे भरभरून देणं आम्हाला दिलेलं आहे, या दोन बाबी सगळ्यात महत्त्वाच्या आणि त्या बाबींचं महत्त्व, त्या बाबींचे ऐतिहासिकपणा हा कायम राखून हा विकास झाला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे.
मालवणमध्ये बहुतांशी जे प्रोजेक्ट आहेत ते अपुरे आहेत. तर येणाऱ्या पर्यटकाला पार्किंग नाही, पिण्याचं पाणी स्वच्छ मिळत नाही, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मच्छरांचा प्रादुर्भाव आहे. तर ह्या समस्येने आणि विजेचा लपंडाव आहे, तर त्याच्यामुळे ए सी लोड घेत नाही, त्याच्यामुळे बरेचसे पर्यटक रात्रीच निघून जातात. तर त्या संदर्भात काय उपाययोजना केली पाहिजे?
पायाभूत विकासाच्या, रस्ते, वीज, पाणी या पायाभूत विकासाच्या संकल्पना आहेत आणि या पायाभूत विकासासाठी म्हणून सर्वतोपरी प्रयत्न होणं ही स्वीकारार्ह बाब आहे, आवश्यक बाब आहे. आता आपण बघता की विजेच्या खेळखंडोब्याचा प्रश्न किंवा विजेच्या कमी दाबाचा पुरवठ्याचा प्रश्न, म्हणजे कदाचित थोडंसं विषयांतर होईल, पण तोक्ते वादळानंतर भूमिगत वीज वाहिन्यांचा प्रश्न मार्गी लागला, बरोबर आहे.
काम झालं.
ती जवळजवळ पूर्ण किनारपट्टीवरती मला वाटतं सातशे आठशे की पंधराशे कोटीचा तो सगळा प्रकल्प आहे. हा प्रकल्प भविष्यकाळामध्ये एक वर्ष सहा महिन्यामध्ये होईल, मालवणच्या विजेचा प्रश्न बव्हंशी सुटेल, कारण गेली कित्येक वर्षाची जंगल लाईनची. पण शासकीय योजनांच्या बाबतीतलं मी सांगतो, एका बाजूला निधीच्या कमतरतेची ओरड आणि दुसऱ्या बाजूला ह्या भूमिगत वीज वाहिन्यांचं काम चालू असताना त्याचबरोबर जवळजवळ पावणे दोनशे कोटी रुपयाच्या खर्चाचं पेंडूरच्या सबस्टेशनवरनं मालवणपर्यंतच्या ओव्हरहेड लाईनचं सुद्धा काम चालू आहे.
बरोबर,
अरे मग हे पावणे दोनशे कोटी रुपये इतर जी विजेची म्हणजे शहरामधल्या कमी दाबाच्या पुरवठ्याला जबाबदार असणारी रोहित्रांची कमतरता किंवा वारंवार तुटणाऱ्या ताऱ्या, मग त्या या गोष्टीसाठी वापरता आले नसते का? विचार विकासाचा झाला पाहिजे, हा असा झाला पाहिजे. होय बाबा, हे जर आहे तर हे इथं वर, आणि ही जबाबदारी योजनाकर्त्यांची असते, ही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते आणि याच्यासाठी तुमचा चौफेर आणि डोळस लक्ष प्रत्येक प्रकल्पावरती पाहिजे. शहरातल्या मच्छरांचा प्रश्न आपण उपस्थित केला. मच्छरांचा प्रश्न हा पूर्णपणे सांडपाण्याच्या निचऱ्याच्या वरती होता. आज जवळजवळ पंचवीस वर्षाहून जास्ती काळ झालेला आहे की मालवणची भुयारी गटार योजना रखडलेली आहे, फसलेली आहे आणि ती भ्रष्टाचाराच्या गर्तेत अडकलेली आहे.
बसलेली आहे.
त्यामुळे नागरिकांचे काहीशे कोटी रुपये हे आज जमिनीत गाडलेल्या अवस्थेमध्ये आहेत. हा विचार कोणी करायचा? इथं कुठंतरी थोडासा राजकीय स्टेटमेंट करण्यासारखं होईल, पण ते आपल्याला आठवण करून देतो की मला वाटतं दोन हजार चौदा साली असेल किंवा त्याच्या आसपास असेल, माझ्या आता तारीख नक्की लक्षात नाही आहे, पण त्यावेळी या मालवण नगरपालिकेमध्ये आम्ही विरोधक आणि सत्ताधारी या सगळ्या नगरसेवकांनी, म्हणजे सतराच्या सतरा नगरसेवकांनी एक मुखाचा ठराव केलेला होता की या भुयारी गटार योजनेचा ठेकेदार बदला,
बदला.
ह्याचा ठेका रद्द करूया. आणि हा रद्द करताना केवळ ह्याचा ठेकेदार रद्द करा आणि बाकीचं हवेत सोडून नाही, तर मी प्रयत्नपूर्वक एक ठेकेदार की जो हे काम सक्षमपणे करू शकेल अशा अशा एका माणसाला इथं घेऊन आलो. त्याला ते सगळं प्रकल्पाचं परिस्थिती दाखवली, त्याने हे केलं आणि त्याने अगदी ठामपणे सांगितलं की जर रिटेंडरिंग झालं तर या भुयारी गटार योजनेचं काम करायला मी सक्षम आहे.
तयार
हा लक्षात की नाही, आम्ही एक मुखाचा ठराव केला. हा ठराव झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की रिटेंडरिंग होईल, नवीन ठेकेदार होईल आणि हे काम मार्गी लागेल, वर्ष सहा महिन्यामध्ये पूर्ण होईल. तो ठेकेदार तत्कालीन खासदारांकडे गेला, त्यांना त्यांच्याकडे रडून दाखवलं, त्यांनी तत्कालीन पालकमंत्र्यांना जबरदस्ती केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमचा तो एकमताचा ठराव, सर्व सहमतीचा ठराव रद्द केला. त्या सभेमध्ये ज्यावेळी तो पुन्हा रद्द केलेला ठराव चर्चेसाठी आला त्यावेळी मी मांडलं होतं की या जिल्हाधिकाऱ्यांची आता जबाबदारी आहे ते एका वर्षामध्ये हे काम पूर्ण करून घ्यायची या ठेकेदाराकडनं, कारण मला पक्क माहिती आहे की वर्ष सहा महिन्यामध्ये हे निघून जाणार आणि पुन्हा एकदा मालवणच्या माती ही रडकथा कायम राहणार. मला सांगायला वाईट वाटतं की ही रडकथा आजही कायम आहे आणि म्हणून मालवणवाल्यांना एकतर खड्डेमय रस्ते आणि दुसऱ्या मच्छरांचा त्रास, शिवाय पैसे गेले ते गेले. असा जो काही विकासाचा हे स्वार्थ केंद्रित किंवा भ्रष्टाचारी दृष्टिकोन ना, याच्यातून काही होणार नाही. त्याच्यासाठी डोळस, निस्वार्थी हे सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे. शहराचा विकासाचाच फक्त विचार असं घेऊन जर कोणी काम केलं ना तरच ते शक्य आहे.
मालवण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पर्यटक किंवा व्यावसायिक म्हणून तुमच्या डोक्यात असतं की मला फक्त शंभर दिवसाचा बिझनेस आहे, गणपती, दिवाळी, क्रिसमस, एप्रिल, मे, त्याच्यातही काही संकटं येतात, वादळ येतात किंवा अजून काही येतं आणि तो धंदा आपला पूर्णपणे नष्ट होतो.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपण दोन वर्ष हेच पाहिलं, कधी वादळ आलंय, कधी पाऊस आला अवेळी. तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे दिवाळीपर्यंत हा जो हंगाम असतो तो पावसाळी हंगाम असतो. मग त्या पावसाळी हंगामात जे समुद्रकिनारे नसतील पण खाड्या आहेत, नदी आहे आपल्याकडे, तर त्याच्यावरती पर्यटन कसं वाढेल आणि त्याच्यावरती तुमचा काय विचार आहे?
खूप महत्त्वाच्या प्रश्नाला आपण हात घातला आणि त्याच्यावरती चर्चा करायची संधी दिली. एक गोष्ट लक्षात घ्यायची की जे जागतिक तापमानवाढीचं संकट आपल्या समस्त मानवजातीवरती घोंगावत आहे, त्याच्या परिणामी आज आपल्याकडचा पावसाळा हा चार महिन्यांचा राहिलेला नाही आहे, तो सहा महिने ते सात महिन्यापर्यंत चालला गेलेला आहे.
महिन्यापर्यंत
आणि त्यामुळे दिवाळीचा मोसम हा इथल्या पर्यटन व्यावसायिकांच्या हातातून आता निसटला आहे, निसटत जाणार आहे.
जवळजवळ
हा लक्षात घेणार. आणि यातली आणखी एक महत्त्वाची आर्थिक बाब मी सांगतो की या निसटण्यामुळे किंवा अगदी गेली चार वर्ष तोक्ते वादळापासून किंवा त्याच्याही एखाद्या वर्षा आधीपासून बघतो की ज्याचा आपण उल्लेख केला एप्रिल आणखीन मे महिन्याचा, तर सतरा अठरा मे पासूनच पाऊस सुरू होतोय, पावसाळा सुरू होतोय.
सुरू होत
जो पूर्वी सात जून नंतर पंधरा जून पासून खऱ्या अर्थाने पावसाळा चालू व्हायचा शाळा सुरू झाल्यानंतर. त्यामुळे हा पावसाचा जो पाऊस पडण्याचा किंवा वादळ येण्याची वारंवारिता आणि पाऊस पडण्याचा कालावधी हा निश्चितपणे वाढलेला आहे. मालवणचं पर्यटन आज पूर्णपणे समुद्र केंद्रित झालेलं आहे आणि त्यात काय चूक आहे असं मला म्हणायचं नाहीये, कारण इथल्या भूमिपुत्रांनी ते विकसित केलेलं आहे. मच्छीमार युवकांच्या ज्यावेळी लक्षात आलं की मच्छीमारी बरोबर आपल्याला समुद्राशी निगडीत असणारा पर्यटनाचा व्यवसाय म्हणून उपलब्ध झाला आहे, त्यावेळी त्यांनी हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेतली आणि कसल्याही शासन सहकार्याशिवाय त्यांनी स्वतःचे उद्योग व्यवसाय उभे केले. पण ज्यावेळी पंधरा अठरा मे पासून त्यांचा व्यवसाय बंद पडतो, तो पार अगदी दिवाळी संपून गेल्यानंतर म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत पाऊस पडतो आहे सध्या, आणि त्यातही त्यानंतर कधीतरी वारे सुरू झाले की किनारी भागातल्या पर्यटनाचं. तर हे जे काही किनारी भागातलं पर्यटन आहे हे आपल्याला पावसाळी पर्यटनाच्या दिवसामध्ये कसं विस्तारता येईल याच्यावरती आपल्याला निश्चितपणे काम करावं लागेल सगळ्या पर्यटन व्यावसायिकांना. कारण आज ज्यावेळी आपण जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे दिवस अक्षरशः भजन करत काढतो, त्यावेळी उर्वरित दिवसातल्या उलाढालीवरती त्याचा प्रचंड ताण येतो आणि त्यामुळे महत्वाची महत्वाचं जे नुकसान होतं ते नुकसान जे नव्याने व्यवसायात येत आहेत त्यांचं होतं. मी नेहमी असं अर्थशास्त्राच्या भाषेत होतं की जे प्रस्थापित आहेत त्यांचं नफ्यात नुकसान होतं, परंतु जे नवीन आहेत, स्टार्टअप आहेत, त्यांचं मुदलात नुकसान होतं आणि ते आयुष्यामध्ये परत काही वर्ष मागे फेकले जातात.
मागे
हे जर बदलायचं असेल तर आपल्याला आपल्या पर्यटनाचा विस्तार हा किनाऱ्यावरनं आता आतल्या भागामध्ये पण आणला पाहिजे. मग आतल्या भागामध्ये आणायचं झालं तर काय आहे, तर आपल्याकडे पावसाळ्यामध्ये कितीतरी असे छोटे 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 धबधबे किंवा पाणवठे तयार होतात की ज्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून जर आंबोलीमध्ये प्रचंड गर्दी होत असेल तर त्या आंबोलीतल्या पर्यटनातला आणखीन एक फाटा, म्हणजे तिथं ती व्यवस्था सगळी कोलमडून जाते.
कोलमडून.
म्हणजे त्याला म्हणायचं झालं तर त्या संपूर्ण व्यवस्थेवरती प्रचंड ताण येतो, मग ते निसर्गावरती तसाच ताण येतो. मग ते या भागामध्ये कसं आणता येईल? मग या पर्यटनाला कुठंतरी आंबोलीपेक्षा निराळे, मग त्याला साहसी पर्यटनाची जोर जोड देता येईल का? मग त्यातून रॉक क्लाइम्बिंग सारखा विषय असेल तर तो कशा पद्धतीने करता येईल? किंवा आपल्या जे काही छोटी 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 पण सुरक्षित आणि सुंदर जंगल आहेत, मग या जंगलांचा वापर या पावसाळी पर्यटनाच्या दृष्टीने जंगल ट्रेकच्या माध्यमातून कसा करता येईल? मालवणचं मालवण पण टिकवताना मालवणचं ऐतिहासिक पण नजरेत आणून देण्यासाठी एखादा नेचर ट्रेल किंवा ऐतिहासिक ट्रेल हा कशा पद्धतीने करता येईल? पक्षी निरीक्षण मालवणच्या हे कोरोनाच्या काळामध्ये हेमंत सावंत सारख्या माणसांनी लक्षात आणून दिलं की आमच्या भरड नाक्यासारख्या परिसरामध्ये पक्ष्यांच्या जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस विविध प्रजाती आहेत. या पक्षी निरीक्षणाचं त्याच्यामध्ये आमच्याकडे सी ईगल सारखी खूप दुर्मिळ जातीचे मोठे गरुड एका विशिष्ट झाडावरती घरटी घालतात. ते आंतरराष्ट्रीय छायाचित्रकार नेचर फोटोग्राफरच्या दृष्टीनं खूप महत्वाची बाब आहे. आमच्याकडे जसं याच्यामध्ये आपण मसाई मारामध्ये ते ग्रेट मायग्रेशन बघायला जातो, झेब्रे आणखीन यांचं वाईल्डर बीस्टचं, आमच्याकडे दिवसातनं जवळजवळ रोज कोल्ह्यांचं मायग्रेशन नदी खाडी पात्रातनं शुद्ध पाण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी म्हणून होतं. या बाबी आपण लोकांच्या नजरेसमोर आणणार आहोत की नाही? आमच्याकडचे असलेले छोटे छोटे म्हणजे पर्यटन पसरलं पाहिजे. आज आपल्याकडे रेवतळ्यासारखा भाग आहे की ज्याच्यामध्ये नऊ वळणांचा रस्ता आहे. मालवण सारख्या शहरामध्ये छोटासा अर्धा किलोमीटरचा नऊ वळणांचा रस्ता. मी आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की जपानमध्ये एक पर्यटन स्थळ आहे. काय पर्यटन स्थळ आहे? एक छोटीशी टेकडी आहे. त्या टेकडीवरती तुम्हाला गाडीने घेऊन जातात आणि त्यानंतर उतरताना तुम्हाला त्या छोट्या कार्ट दिल्या जातात की ज्याच्यावरनं घसरगुंडी करून त्या वळणा वळणांच्या रस्त्याने तुम्ही खाली उतरायचं.
खाली आहे.
केवढा मोठा आनंद. आज ज्यावेळी आपण बाहेर पडतो त्यावेळी पर्यटन पर्यटन म्हणजे काय, तर आपण आपलं बालपण मोकळेपणाने अनुभवायचं, स्वच्छंदपणाने अनुभवायचं. मग अशा पद्धतीने जर आपण त्या नऊ वळणांच्या रस्त्याचा जर उपयोग केला तर तो भाग का नाही पर्यटनाचा हब बनणार आहे? आमचा आडारीपासून कोळंबपर्यंतचा एक छान बंधारा घातलेला आहे आणि त्या बंधाऱ्यावरती जर आपण ट्रेक केला, केवढी सुंदर रचना आहे तिथे.
हो,
आणि तिथे सुंदरपैकी फिशिंग रॉड घेऊन तुम्ही तिथे पैसे, ही एवढ्या एवढ्या तांबोशा अशा तुम्हाला तिथं दिसतात शहरातले कितीतरी युवक.
कितीतरी लोक
मग पर्यटकांना हा आनंद आपण देऊ शकत नाही का, असा विचार जर केला आणि या फक्त किनारी पर्यटनाच्या बरोबर या आतल्या पर्यटनाला जर आपण अधिक भर दिला तर मग मालवणचं पर्यटन हे तीनशे पासष्ट दिवसांचं होईल. गणेश फेस्टिवल, आज कोकणामध्ये गणपती उत्सव हा घराघरातून होतो आणि आमच्यासारखा उत्सव अन्यत्र कुठेही होत नाही. मोठ्या शहरातले उत्सवांना जे बाजारू स्वरूप आलेलं आहे लोकांना ते मान्य नाही. पुण्यामध्ये जर गणेश फेस्टिवल होऊ शकतो तर का नाही मालवणमध्ये गणेश फेस्टिवल होऊ शकत? का नाही राज्यभरातनं लोक येणार, देशभरातनं लोक येणार पर्यटन? हा विचार करण्याची गरज आहे. आणि मग जर तो गणेश फेस्टिवलचा विषय झाला तर मग जी गॅप पडते आहे मे नंतर थेट दिवाळी किंवा त्याच्या पलीकडे, ती गॅप भरून येईल आणि मग इथं खऱ्या अर्थाने रोजगाराची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होईल आणि मग खऱ्या अर्थाने जी लेवल वाढली पाहिजे पर्यटनाची, दर्जा वाढला पाहिजे.
दिवाळी निश्चित निश्चित.
या दर्जा वाढल्यानंतर इथला युवक कामधंद्याच्या शोधामध्ये बाहेर जाऊ इच्छिणार नाही, कारण जे शिक्षण घेऊन त्याला मुंबईसारख्या ठिकाणी किंवा कुठल्याही शहरामध्ये जाऊन एक वीस पंचवीस हजार रुपयाची तीस हजार रुपयाची नोकरी मिळते किंवा वर्षाला चार लाख रुपयाचं पाच लाख रुपयाचं पॅकेज मिळतंय. ज्या दिवशी हे तीनशे पासष्ट दिवसाचं पर्यटन इथं अस्तित्वात येईल त्या दिवशी त्या मुलाला इथल्या इथे वर्षाला पाच नव्हे दहा लाख रुपयाचं पॅकेज देण्याची क्षमता या पर्यटन व्यवसायामध्ये आहे. आणि मग असं झाल्यानंतर कशासाठी कोणाला इच्छा आहे आपलं गाव सोडून इतकं सुंदर स्वच्छ सुंदर हवा, छान हवा, हवामान, वातावरण आणि परत रोज एकमेकांना भेटण्याचे जे सुख आहे, आपल्या कुटुंबाबद्दल बरोबर राहण्याचं सुख आहे, कशासाठी जाणार ते गाव सोडून? आणि मग आपोआप जी एकेकाळी चाळीस हजार मालवणची लोकसंख्या होती, शहर वाढत जाणार आणि त्यातून शहराचा विकास होत जाणार. ही विकासाची संकल्पना असली पाहिजे.
तर हे होते आपल्यासोबत नितीन वाळकेजी. भटकंती विथ समीरमध्ये असे नवीन नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येण्याचा प्रयत्न करेन. तर भटकंती विथ समीर सोबत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.